दादासाहेब पांडुरंग भगत दोन वर्षापूर्वी बीड जिल्ह्यातील सांगवी नावाच्या छोट्याशा गावात एका गायीच्या गोठ्यात सुरू केलेल्या I T कंपनीचा हा मालक आता थेट शार्क टँकच्या तिसऱ्या सीझनमध्ये जाऊन पोहोचलाय. दादासाहेबने दादासाहेब भगतने बोट या सुप्रसिद्ध हेडफोन कंपनीचे मालक अमन गुप्ता यांच्याकडून तब्बल एक कोटींची गुंतवणूक मिळवण्यातही यश मिळवलं आहे. पण शार्क टँकमध्ये पोहोचण्याचा, तिथं उभं राहून स्वतःचा व्यवसाय देशातील बड्या गुंतवणूकदारांना समजून सांगण्याचा त्याचा हा प्रवास काही सोपा नव्हता. सध्या दादासाहेब आपली कंपनी पुण्यातून चालवतो. सांगवीसारख्या एका छोट्याशा खेड्यात जन्मलेल्या दादासाहेब भगत यांनी आज कोट्यावधी रुपयांची उलाढाल करणारी एक I T company उभी केली आहे. याविषयी जाणून घेणार आहोत सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, दादासाहेब यांनी त्यांच्या डिझाईन टेम्पलेट नावाच्या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याचं आव्हान शार्क टँकमधील उद्योजकांना केलं होतं. या कार्यक्रमात काही मिनिटांमध्ये तुम्हाला स्वतःचा व्यवसाय आकड्यांसह समजावून सांगावा लागतो, ज्यात तुमच्या कंपनीची आर्थिक उलाढाल किती आहे, तुमच्या उत्पादनातून किती नफा कमवला जाऊ शकतो, तुम्ही आजवर किती पैसे कमावले आहेत, तुमच्या भविष्यासाठीचा नेमका प्लॅन काय आहे आणि तुम्ही तुमच्या कंपनीबाबत किती मोठं स्वप्न पाहिलं आहे, हे सर्व सांगून शार्क टँकमधल्या गुंतवणूकदारांना गुंतवणुकीसाठी तयार करावं लागतं. त्यांच्यासमोर हे संपूर्ण माहिती द्यावी लागते, तीही काही मिनिटांमध्ये. दादासाहेब भगत मात्र सादरीकरणावेळी थोडासा गडबडला. समोर बसलेल्या मोठमोठ्या लोकांकडे पाहून तो गोंधळला आणि त्याच्या तोंडातून एक शब्दही फुटेना. त्यामुळे दादासाहेबला त्याचं सादरीकरण थांबवावं लागलं. तिथं उपस्थित असलेल्या राधिका गुप्ता यांनी त्याला पाणी दिलं आणि पाणी प्यायल्यानंतर मात्र दादासाहेबला मागं वळून पाहावंच लागलं नाही. दादासाहेबनं आधी स्वतःचा इथपर्यंतचा प्रवास सांगितला. अगदी शून्यातून सुरू केलेली एक marathi तरुणाची कंपनी कशी सुरुवात झाली हे त्यानं सुरुवातीला सांगितलं. शार्क टँकमधल्या उद्योजकांना त्यांनी उभारलेल्या I T कंपनीची सफर घडवली. यासोबतच कोरोना काळात गाईच्या गोठ्यात कशा पद्धतीने व्यवसाय वाढवला, ग्रामीण भागातील तरुणांना कशा नोकऱ्या दिल्या, हे सर्व उलगडून त्याने शार्क टँकमध्ये सांगितलं. शेवटी त्याच्या कंपनीच्या दोन पॉईंट पाच मालकीच्या बदल्यात अर्थात एक कोटी रुपयाची गुंतवणूक आव्हान त्यांनी गुंतवणूकदारांना केलं. लेन्सकार्टचे मालक पियुष बन्सल आणि बोटचे मालक अमन गुप्ता यांनी दादासाहेब भगत यांच्या कंपनीत दहा टक्के भागीदारीच्या बदल्यात एक टक्के गुंतवणूक एक कोटी रुपयाची गुंतवणूक तयारी दाखवली. शेवटी बीडच्या या तरुण उद्योजकाने दिल्लीच्या अमन गुप्ता यांनी त्याच्या कंपनीच्या दहा टक्के मालकी दिली आणि एक कोटी रुपयांची गुंतवणूक मिळवण्यात यश मिळवलं, खेचून आणली. पुण्याच्या I T कंपनीत ऑफिस बॉय म्हणून काम सुरू केलेल्या दादासाहेब भगत यांनी शार्क टँक सारख्या कार्यक्रमात पोहोचणं, आणि तिथं जाऊन एक कोटींची गुंतवणूक उभी करणं ही गोष्ट खरोखर खूप प्रेरणादायी म्हणावी लागेल. शार्क टँकमधल्या अनुभवाबद्दल दादासाहेब बोलत असताना सांगतात, मी सुरुवातीला थोडंसं घाबरलो, पण जेव्हा राधिका यांनी धीर दिला तेव्हा मात्र माझी भीती गेली आणि मी बोलायला सुरुवात केली. मी सोशल मीडियावर प्रचंड ॲक्टिव्ह असतो, त्यामुळे शार्क टँक टीमने मला कॉन्टॅक्ट केला. नंतर मी तिथे अप्लाय केलं होतं. कधी विचारही केला नव्हता की मी शार्क टँकमध्ये जाईन आणि आपल्याला कुणी एक लाख रुपयेसुद्धा देत नाही, तर एक कोटी रुपये खूप लांबची गोष्ट आहे. माझे आई वडील हे आजही शेती करतात. शार्क टँक काय आहे हे त्यांना माहिती नाही. रात्री त्यांना मोबाईलवर पूर्ण एपिसोड दाखवला, पण शेवटपर्यंत त्यांना हे पैसे कशासाठी मिळाले हे समजलं नाही, अशी देखील प्रतिक्रिया दादासाहेब यांनी दिलेली आहे. पण एक नक्की होतं की मला मोबाईलवर पाहिल्यानंतर माझ्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर आपला मुलगा काहीतरी चांगलं करत असल्याचं समाधान जाणवलं, असं दादासाहेब भगत यांनी सांगितलंय. आता फंडिंग मिळाल्यानंतर मला जगातील सर्वात मोठा प्रीमियम डिझाईन मार्केट बनवायचं आहे. त्यासाठी आणखी काही कंपन्या आमच्यासोबत इन्व्हेस्ट करण्यासाठी तयार आहेत, असं देखील दादासाहेबांनी सांगितलंय. शार्क टँकमध्ये जाण्याचा आणि तिथं जाऊन एक कोटी रुपये मिळवण्याचा अनुभव जरी स्वप्नवत वाटत असला तरी त्याला मोठ्या कष्टातून जावं लागल्याचं आपल्याला त्याच्याशी बोलल्यावर लक्षात आलं. दोन हजार वीसमध्ये बीड जिल्ह्यात कोरोनाच्या काळात त्याने गाईच्या गोठ्यात आपल्या कंपनीची सुरुवात केली. ही कंपनी सुरू करण्याआधी दादासाहेब पुण्यात नोकरी करायचा. इन्फोसिस या कंपनीमध्ये ऑफिस बॉय म्हणून तो काम करायचा. चक्क ऑफिस बॉय नंतर गाईच्या गोठ्यात सुरुवात आणि आज एक कोटी रुपयांची गुंतवणूक, एवढा मोठा प्रवास दादासाहेबांनी पूर्ण केला आहे. इन्फोसिसमध्ये रात्रपाळी अर्थात नाईट शिफ्ट करून दिवसा प्रोग्रामिंगचे क्लास केले आणि संगणक युगात जगण्यासाठी आवश्यक असणारी डिजिटल कौशल्य दादासाहेबांनी आत्मसात केली. दादासाहेब भगतच्या कंपनीचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही मन की बात या कार्यक्रमात कौतुक केलं होतं. दादासाहेबांना फक्त कंपनी सुरूच नव्हती केली तर गावातील मुलांना देखील रोजगार मिळवून दिला. काही मुलं फ्रीलान्स म्हणून तिथं काम करत होते. डिझाईन टेम्पलेटच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार सध्या त्यांच्याकडे पंधराशे पेक्षा जास्त कर्मचारी काम करतात. शार्क टँकमध्ये मिळालेल्या गुंतवणुकीतून व्यवसायाचं मार्केटिंग आणि कंपनी वाढवण्यासाठी पैसे खर्च करणार असल्याचं दादासाहेबांनी सांगितलंय. थोडक्यात सांगायचं झालं तर अगदी शून्यातून एका ऑफिस बॉयने स्वतःच्या मेहनतीवर गाईच्या गोट्यात कोरोना काळात सुरू केलेला व्यवसाय I T company आज पंधराशेपेक्षा जास्त लोकांना रोजगार देते, स्वतःची कमाई होते आणि स्वतःच्या आईवडिलांना अभिमान वाटावा असा हा दादासाहेब भगत या marathi तरुणाचा, बीडच्या तरुणाचा, दुष्काळी भागातल्या तरुणाचा प्रवास तुम्हाला नेमका कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब देखील नक्की करा.